विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्यांवरती पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारला जात असतो. या कारवाईमुळे अनेकदा पोलीस आणि चालकांमध्ये वाद होतात. परंतु आता राज्य वाहतूक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी राज्यातील सर्व पोलीस आयुक्त आणि अधीक्षकांना दुचाकीवरती विना हेल्मेट चालकासह त्यांच्यासोबत विना हेल्मेट प्रवास करणाऱ्या प्रवाशावरही कारवाईचा बडगा उगारण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने हा निर्णय घेतल्याने आता पोलीस आणि दुचाकीस्वारांमध्ये वाद वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रातच म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी, ठाणे ते बदलापूर भिवंडी क्षेत्रातही हा निर्णय लागू करण्यात आला आहे. ठाणे जिल्ह्यात आजही अनेक भागामध्ये विना हेल्मेट दुचाकी चालवण्याचं प्रमाण अधिक आहे. वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्यास अनेकदा चालक आणि पोलीस यांच्यामध्ये वाद उद्भवतात. त्यामुळे आता पोलीस आणि चालकांमध्ये वादाचे प्रसंग वाढण्याची शक्यता आहे. पाठीमागे बसलेल्या सहप्रवासी यांचे अपघात, जखमी, मृत्यू होण्याचं प्रमाण देखील अधिक आहे. मोटार वाहन कायद्यानुसार विना हेल्मेट आणि त्यांच्यासोबत सहप्रवाशाने हेल्मेट वापरले नसल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाईचे नियम आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे वाहतूक पोलीस ई चलनद्वारे यंत्रणांकडून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालकांविरुद्ध कारवाई केली जाते. त्यामध्ये विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्यांचं प्रमाण अधिक आहे. आत्तापर्यंत पोलीस आत्तापर्यंत पोलिसांकडून केवळ विना हेल्मेट अशी कारवाई केली जात होती. मात्र आता यापुढे कारवाईमध्ये बदल करण्यात येणार आहे.